मूलनिवासी साथियो, आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी फार महत्त्वपूर्ण आहे, काळाची गरज आहे. आजच्या व्हिडिओची हेडलाईन्स, मालक म्हणजे आपल्या देशातील जनता, मालक उपाशी विदेशी उपरे. जसे इंग्रज बाहेरचे होते, डच फ्रेंच होते, आले गेले, तसे सगळ्यात पहिले आलेले हे उपरे, हे युरोशियन ब्राह्मण तुपाशी. म्हणून मालक जनता उपाशी उपरे तुपाशी हा आजच्या हेडलाईन्स व्हिडिओचं नाव आहे. तर आपण समजून घेऊया. मी यापूर्वीसुद्धा म्हणजेच पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसलाच सावधान जागृत राहण्याचा संदेश सोशल मीडियाच्या माध्यमातून दिला होता. हा पा हा जो पेपर आहे हा लोकमत नावाचा वर्तमानपत्र आहे आणि हे आहे पुढारी. काय म्हणतात वास्तव की यांचं लोकमत जरी नाव असेल पण सत्य हे आहे की हे मत ब्राह्मणांचं आहे, लोकांचं मत नाही, आपल्या देशातील लोकांचं मत नाही आहे. आणि हा पुढारी, पुढारी म्हणजे काय, नेता असतो आणि एक समाजाला दिशा देण्याचं, जसं की फॉर एक्झाम्पल अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं म्हणजे सत्याकडे नेण्याचं काम करत असतो, अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचं काम करत असतो. पण हे दोन्हीही ब्राह्मणांचेच मत मानणारे आहेत आणि त्यांनाच ते, म्हणून मी वारंवार सांगतो की लोकशाहीच्या चारही स्तंभावर विदेशी ब्राह्मणांचा कब्जा आहे. आणि मी आपणास सांगतो की ई व्ही एमच्या माध्यमातून घोटाळा करून, पक्ष फोडून, बैमानी करून झालेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की राज्यातील सत्तावीस महापालिकामध्ये महायुतीचाच महापौर होणार. आता आपण याच्यावर चिंतन करण्याचा काळाची गरज आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, कारण का तुम्हाला वाटतं की हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, पण बांधवांनो, नागरिकांनो, की आपण मुलाला शाळेत पाठवतो, वर्षभर पाठवतो, एकाच दिवशी जर शिकले असतं तर शाळा उघडायची गरज पडली नसती, ट्युशनला पाठवायची गरज पडली नसती, गाईड घ्यायची गरज पडली नसती आणि सकाळ संध्याकाळ आईवडिलांना सांगण्याची गरज पडली नसती. म्हणून जो त्यांच्या डोक्यामध्ये तसं डोक्यातली घाण काढली पाहिजे, अज्ञानाचा विचार नष्ट केला पाहिजे, ज्ञानाचा विचार दिला पाहिजे, तर त्यांना विश्वास होईल, त्याच्यावर आचरण करतील आणि त्यातून त्या माणसाच्या मानवी जीवनामध्ये आचरणामधूनच माणसाचं परिवर्तन होत असतं. म्हणून डोक्यामध्ये पहिला विचार चांगला पाहिजे, विचार चांगला असेल तर आचरण चांगलं असतं. आणि बघा की ई एम ओच्या आधारे बनलेले मुख्यमंत्री काय म्हणतात की आमची आम्ही सत्तावीस महा महायुतीचे महापौर होणार. म्हणजे आणि अजून मतदान झालेलं नाही, यांचा दावा आहे. का दावा आहे? एवढा आत्मविश्वासाने का बोलू बोलू शकतात? कारण की ई एमचे फायदे तुम्हाला सांगितले की कोणाला पाडायचं, कोणाला निवडून आणायचं. अरे ज्यांचे या देशामध्ये विचार करा, आपण या देशाचे सायंटिस्टने विज्ञानवादाच्या युगामध्ये आजचे शेकडो शोध लागतात, डी एन एच्या आधारे सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून आता ते घाबरलेले आहेत. कारण का की आता हे आजपर्यंत अँड्रॉइड हा मोबाईल आहे हा नव्हता आपल्या देशामध्ये आलेला, तोपर्यंत लोकांना काही कळत नव्हतं. पण आता देशातला सर्वसामान्य माणूस पण जागरूक झालेला आहे. ही ताकद सोशल मीडियाची आहे. म्हणून आता समाजाला चांगला आणि वाईट कळत आहे. आणि म्हणून बघा, काही दी महिन्यापूर्वी दिवसापूर्वी हा व्हिडिओ व्हायरल झाला होता की महिलांचा व्हिडिओ आहे तो, त्या ग्रामीण भागातल्या महिला म्हणतात की देवा भाऊ तू ई एमच्या बळावर निवडून आलास र, तुला का लाडक्या बहिणी निवडून दिलेलं नाही काय. तर हे वास्तव साधी ही ताकद आहे सोशल मीडियाची. आणि म्हणून हे का असं बघा प चुकीचा प्रचार करत आहेत. काय म्हणलेत बघा अजून ह्या याच्यामध्ये काय म्हणतात की आपले फडणवीस मुख्य ई एमचे मुख्यमंत्री बटेंगे तो कटेंगे, बरोबर आहे. पण आपला बहुजन समाज साधा भोळा आहे, त्यांना चांगलं वाईट अजूनही तेवढी तर्कवितर्क करण्याची बुद्धी नाही आहे. कारण का त्यांच्याकडे त्यांना चोवीस तास त्यांच्यासमोर समस्या आहेत, त्यांच्याकडे विचार करायला वेळच नाही आहे. ते केव्हा करतील? बटेंगे तो कटेंगे. आता कोण बटेंगे की बघा, एक तर मी तुम्हाला आधी सांगितलं की विदेशी ब्राह्मण ही विदेशी आहेत. जर आजचा समाज हा सोशल मीडियातून भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा मोर्चा आणि त्यांचे सहयोगी संघटन हे समाजाला जागृत करून राष्ट्रीय परिवर्तन माध्यमाच्या माध्यमातून भारतातला एकच पक्ष असा आहे, मी संघटन आहे, एक सामाजिक संघटन बामसेफ आणि राजकीय संघटन निर्माण झालेलं की बहुजन मुक्ती पार्टी, की बघा पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून देतात की आम्ही तुमचे का जे त्यांनी करारनामा अग्रीमेंट करायचे वचननामा दिलेला आहे की आम्ही हे जर नाही केलं तर तुम्ही आमच्या विरुद्ध न्यायालयामध्ये दाद मांडू शकता. भारतातला एकच पक्ष असा आहे तो स्टॅम्प पेपर लिहून देणारा. म्हणून आपण ही शहानिशा करण्याची गरज आहे की सगळा समाज आज S C S T O B C धर्म परिवर्तित मूलनिवासी समाज आज बामसेफला सपोर्ट करत आहेत आणि बामसेफला जुटत आहेत. म्हणून नका ते इशारा करतात, हा इशारा आपल्या विदेशी ब्राह्मणाला कळाला, बटेंगे तो कटेंगे, म्हणून ते सावध करतात. पडद्याआडून काय म्हणतात ते, की तुम्ही बटेंगे तो कटेंगे, कटेंगे कोण? ब्राह्मण कटणार आहेत. आणि याचा तुम्हाला ताजा पुरावा सांगतो की कटक ओडिसा या ठिकाणी बामसेफचं बेचाळीसवं आणि भारत मुक्ती मोर्चाचं पंधरावं अधिवेशन होणार होतं, पण ते एवढे घाबरलेले आहेत विदेशी ब्राह्मण की त्यांना बघा बामसेफ काय सम सोशल मीडियामध्ये अफवा पसरल्या की ते दहशतीचं वातावरण निर्माण करत आहेत, दंगल होण्याची शक्यता आहे, म्हणजे असे चुकीचा अपप्रचार करू लागलेले आहेत. बामसेफ एक संघटना अशी आहे की ते आपल्या देशातील मूळ निवासी बहुजन समाजाला सत्य सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्या बहुजन महामानवाची विचारधारा भारतीय संविधानाच्या चौकटीत राहून त्या विचार आर्टिकल एकोणीस नुसार विचाराचा प्रचार आणि प्रसार कुठलंही शस्त्र न घेता ते प्रचार आणि प्रसार करत आहेत. म्हणजे आज लोकशाहीमध्ये बोलीला महत्त्व आहे आणि बोलीच्या आधारावर लोक जुटत आहेत आणि म्हणून त्यांनी हा प्रचार समाजामध्ये पसरला, बटेंगे तो कटेंगे. पण आपले साधे भोळा समाज आहे यांना ब बघा. आणि राहिला विषय बटेंगे तो कटेंगे, हा माझा ई एमच्या मधून जे निवडून आलेले मुख्यमंत्री आहेत त्यांना माझा प्रश्न आहे की बाबा सत्ता तुमची, कोणाची सत्ता आहे की जे तुम्ही प्रचार करता की हिंदू खतरे में है, हिंदू खतरे में है. अहो देशाचा प्रधानमंत्री हिंदू, देशाचा मुख्यमंत्री हिंदू, बैमानी करून पक्ष फोडून पन्नास खोटे एकदम ओके, हा एवढं तुम्ही सगळं करताय आणि तुम्ही म्हणताय की विकासाच्या नावावर मत आम्हाला जनता देत आहे. साहेब तुम्हाला विकासाच्या नावानं मतं कुणी देत नाहीये, तुम्हाला मतं मिळतात फक्त इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन अर्थात ई व्ही एम मुळे तुमचा एवढा विश्वास वाढत आहे. अरे एक एक काळी नका तुमचा पक्षाचाच प्रधानमंत्री बघा त्यांचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत की बघा एकदा तर सापडला रे बाबा तो व्हिडिओ, असे नाही का हेडलाईन्समध्ये गेलेत. आणि काय म्हणतात की आमचा हिंदी मोदी साहेबाचं वाक्य आहे की आमचा देश गरीब आहे, हिंदीमध्ये आहे त्यांचं की हमारे देश गरीब है, अनपढ़ है, आज भी जो डेव्हलपमेंट कंट्री अमेरिका जैसा बॅलेट पेपर पे ठप्पा मारकर चुनाव होता है, आता ते सांगत होते. आणि आता नाही का सुप्रीम कोर्टाने आठ ऑक्टोबर दोन हजार तेराला निकाल दिला की ई एमच्या माध्यमातून फ्री फेअर अँड ट्रान्सपरंट निवडणुका होऊ शकत नाहीत. मग तुम्ही जर एवढे इमानदार आहात, तुम्हाला जर एवढा विश्वास आहे, मग का तुम्ही बॅलेट पेपरवर अंमलबजावणी करत नाहीत? एक तर आपल्या यू ई व्ही एमच्या माध्यमातून बनलेले मुख्यमंत्री बैमानी करून घोटाळे करून ते काय म्हणतात, आमचा संविधानावर विश्वास नाही, आमच्या कुठल्याही संस्थेवर विश्वास नाही. मग तुमचा विश्वास आहे कोणावर? जर तुम्ही न्यायालय मानत नाहीत, देशाचं संविधान मानत नाहीत, हां, तर ही जा काळाची गरज आहे, जागृत होण्याची गरज आहे. म्हणून बांधवांनो बघा हा विषय आता तुम्ही जाती धर्माच्या बाहेर पडा, हा शेवटचा मुद्दा सांगतो मी. बघा हा पेपर लोकमतला आहे, बातमी आलेली आहे. तुम्ही म्हणतात ना हिंदू यांचा काय विकास आहे, हिंदू मुस्लिम जात धर्म भडकवण्याच्या बाबतीमध्ये यांचा विकासाचा मुद्दा अजिबात नाही आहे. विकास कशाला म्हणतात? माणसाचा विकासाच्या आधारावर. तर समाज काही आज एवढा आंधळा राहिलेला नाही आहे. मी म्हणालो की जेवढी प जेवढा प्रचार आणि प्रसार समाजामध्ये जागृती, ज्यावेळेस आपले हँड्रॉइडचे मोबाईल नव्हते, सोशल मीडिया नव्हता, त्या काळात झाली नाही. पण जसाही हँड्रॉइड या दहा पंधरा वर्षामध्ये आला आपल्या आला, आणि एक अंदाज सांगतो की तेव्हापासून समाजामध्ये जागृती झालेली आहे आणि ही सोशल मीडियाची ताकद आहे, ह्या जागृतीचा परिणाम आहे. ही बामसेफ भारत क्रां बहुजन क्रांती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चाला याचा सगळं श्रेय जात आहे. रात्रंदिवस समाजाला हा सं बामसेफ मान्यवरजी मेश्राम साहेब समाजाला जागृत करण्याचं कार्य करत आहेत. आणि म्हणून बघा, हा शेवटचा मुद्दा, पुणे महापालिकेमध्ये एकेचाळीस प्रभागामध्ये एकशे पासष्ट जागा आहेत आणि या एकशे पासष्ट जागेसाठी एक हजार एकशे त्रेपन्न जागेस उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले आहेत. आता जरा जाती धर्म ते मी तुम्हाला सांगतो बघा काय दिलेलं आहे याच्यावरती की पुणे महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीस प्रभागनीय म्हणजे कुठल्या वर्गाला, हिंदूचा याच्यावर खुल्ला खुलासा नाही आहे. बघा, एस सी महिला उमेदवार किती आहेत? चौदा. ब S T O B C आहे कुठे हिंदूचं नाव? भारतीय संविधानाने ओळख दिलेली आहे S C S T O B C. जागा कोणाकोणाला सुटलेल्या आहेत, कुठल्या कुठल्या समाजाला सुटलेल्या आहेत. ज्या शत्रूनं आपल्याला सहा हजार सहाशे शेहेचाळीस जातीमध्ये विभागलेलं आहे, त्याच जातीच्या आधारावर बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला ओळख दिलेली आहे, शॉर्टकटमध्ये आहे. तसंच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती असा त्याचा होतो. इतर मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी वर्ग अशा यांची ओळख आहे. आणि ह्या जातीवरती बघा, ह्या अशा पद्धतीने यांची रचना केलेली आहे. ही आहे आपल्या भारतीय संविधानाची ओळख. म्हणून लक्षात घ्या तुम्ही, ही तुमची माझी ही सगळ्यांची जबाबदारी आहे. म्हणून तुम्हाला मी अजूनही वेळ सांगतो आणि निकाल तुम्हाला आजच घोषित करतो मी यांच्या स्टेटमेंटच्या आधारे. काय म्हणतात हे की सत्तावीस महापौर हे महायुतीचे असतील. हो, तुम्हाला वारंवार सांगतो मी, ज्यांची संख्या या देशामध्ये साडेतीन टक्के आहेत त्यांचा एक मेंबर बनू शकत ना साध्या वार्डामधला. वार्डातला काय, एक कमिटी जर करायची म्हणलं आपण एका वार्डाची, त्या कमिटीवर सुद्धा मेंबर बनू शकत नाही आपण. तर नाही का विचार करा, स स साडे सत्त्याण्णव टक्के मला हरकत नाही. हं? तर आपलं बहुसंख्य आपल्याकडं आहे, पण आपल्या विचाराची ताकद, मताचं महत्त्व हे माझ्यासारख्या सर्वसामान्याला जर कळत असेल, आपल्या देशातील सांगू की आज ही परिस्थिती, याला जबाबदार मी याच्या अगोदर सांगितलं की एक विदेशी ब्राह्मण आहेत, त्यांनी खोटं नाटक सांगून धार्मिक चोवीस तास त्यांचं षडयंत्र, त्यांचा संघ फार त्यांचं नाही का जी संघटना आहे बघा, संघ म्हणजे काय ग्रुप असतो, त्या संघ संघाचे जे भगवान बुद्धांनी ग्रुप बनवला, संघटन बनवलं, विचाराचा प्रचार प्रसार केला, तर आणि म्हणून समाजाला जागृत केलं आणि हा देशभर धम्म पसरला, विचारधारा पसरली. तसं की यांनी एक संघ आहे यांचा आर एस एस नावाचं संघटन, यांचं पूर्ण देशभर संघटन पसरलेलं आहे. ते चोवीस तास समाजाला कर्मकांडामध्ये, अंधविश्वासामध्ये, दिशाभूलमध्ये म्हणजे सत्य विचार. बघा, मी अजूनही वेळ गेलेले नाही, तुम्ही आजपर्यंत आपल्या कित्येक पिढ्या बरबाद झाल्या. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपल्या देशामध्ये संविधान लागू झालं, पंच्याहत्तर वर्ष झाले, बरोबर आहे. तर आपण आज ही अवस्था आहे, आजही आपल्या लोकांवर जर साडेतीन टक्केवाले राज बनू शकत नाही, जगात सांगतो मी, आपल्या महाराष्ट्रात सांगत नाही, हे शासनकर्ते बनू शकत नाहीत. पण बघा, ते जिद्द हारलेले नाहीत, त्यांचा संघर्ष, त्यांची जागृती, त्यांनी विचाराचा प्रचार, खोटाच प्रचार आहे, पण ते रात्रंदिवस तेच प्रचार करत आहेत आणि त्याचा समाजाला धर्माच्या नावावरती, जातीच्या नावावरती ते समाजाला एकत्र करत आहेत. आणि शेवटी बघा आज काय अवस्था आहे तुम्हाला माहिती आहे, असं असलं झालं सोशल मीडियावरती. बघा, ज्या ठिकाणी शिंदे गट पन्नास खोके एकदम ओकेवाले, त्यांना सत्तेपासून दूर होण्यासाठी त्यांनी काँग्रेस संघ युती केली. हा, मी याच्या अगोदर सांगितलं की काँग्रेस आणि भाजप एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, कारण ह्या बी ब्राह्मण तो बी ब्राह्मण, पण ब्राह्मणाचा उद्देश एकच असतो. आज जशी शिंदेची अवस्था हळूहळू जशी सत्ता काबज करतील, हे यूज अँड थ्रो, वापरा आणि फेकून द्या, हा दोघांचा वापर तेच होणार आहे. पण म्हणून बांधवांनो बघा, आज या देशातील एकच संघटन असं आहे, सामाजिक संघटन, समाजाला जागृत करणारा बामसेफ, भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा आणि यू एमच्या विरोधामध्ये ह्या संघटना बामसेफ, भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, बहुजन राष्ट्रीय पिछडा मोर्चा वर्ग मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा यांच्या व्यतिरिक्त इतर एकही संघटन आवाज उचलत नाही. आजही तुम्ही पेपर उघडून बघा, हे आज यांनी जर प्रचार केला असता किंवा यांनी जाहीर केलं असतं की बामसेफच्या बामसेफ संघासोबत चर्चा एकत्र या, एकच विचार, एकच संघटन, तुम्ही बाकी कुठलाही विचार करू नका. पहिला आपल्याला संविधान वाचणं महत्त्वाचं आहे. संविधान वाचलं, तुमचा मताचा अधिकार झिरो करून टाकलेला आहे. तुमचा मताचा अधिकार आता बिनविरोध निवडणूक होऊ शकते. अहो, महापालिकाची निवडणूक आहे, इथं एकही माणूस, तुम्हाला पुरावा म्हणून सांगतो, पुढच्या व्हिडिओमध्ये त्या सविस्तर ते सांगेल. पंजाबमध्ये कालच्या पण साध्या ह्या निवडणुका झाल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या, तर त्या ठिकाणी फक्त एका मतदारसंघामध्ये भारतीय म्हणतात सांग आपला असा प्रचार करतात या मीडियाच्या माध्यमातून की जगातला सगळ्यात श्रीमंत आणि जगात सगळ्यात महान प एक नंबरचा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी. त्या पार्टीची माहिती आहे किती किंमत? हे सोशल जागृतीचा परिणाम सांगावलो मी. फक्त भारतीय जनता पार्टीला एकच मतदान पडलं, एक मतदान, आणि त्याचा शोध घेणं चालू आहे की हे एक मतदान कुणी केलेलं आहे. तुम्ही अंदाज लावा, जर बॅलेट पेपरवर मतदान एवढे तुम्ही इमानदारी आहेत, प्रामाणिक आहेत, आणि मग कळेल तुम्हाला खरं काय खोटं काय. म्हणतात ना, हातच्या कंगनाला आरसा कशाला. जसं आरसा कधी खोटं बोलत नाही तसं बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. आणि जोपर्यंत बघा खरंच तुम्ही या देशाचे खरे शिपाई असाल, सैनिक असाल, तर आपलं पहिलं कर्तव्य भारतीय संविधान दिलेली आहे, मी पहिला भारतीय अंतिम भारतीय. आणि हे जर तुम्हाला करायचं असेल तर आपला सगळा हक्क, तो मताचा अधिकार कधी वाचेल? तुमचा मतका मताचा अधिकार वाचवायचा असेल तर तुम्हाला पहिलं रक्ताचा एकही न थेंब सांडता मी तुम्हाला बॉन्डवर लिहून देतो की आपण फक्त आपल्याला काही शस्त्राची ही लढाई अजिबात नाही, आपली लढाई ही विचाराची लढाई आहे आणि आणि आपल्या देशातल्या सर्वांच्या समस्या एकच आहेत. म्हणून आपण आपले मतभेद सोडून एकत्र या. माणूस जन्मताच माणसाचा वैरी नसतो. माणसाचं अज्ञान, माणसाचा व्यवहार, माणसाला दिलेला असा अपमान, हा या कारणामुळं माणूस एक माणसाचा तिरस्कार आणि शत्रुत्व बनण्याचे कारण असतात. म्हणून आपण सगळे मतभेद सोडून आपल्याला सम जर आपल्याला वाटत असेल की माझा परिवार सुखात पाहिजे, माझे नातेवाईक सुखात पाहिजे, माझं गाव सुखात पाहिजे, माझा तालुका सुखात पाहिजे, जिल्हा, राज्य, देश सुखात ठेवायचा असेल तर एकमेव पर्याय की ही व्यवस्था आपल्याला नष्ट करावी लागेल. आणि ती नष्ट करण्याचं काम भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा बामसेफच्या माध्यमातून करत आहे. जास्त वेळ नाही घेता बोलण्यासारखं भरपूर आहे. बारा घंटे आपण या विषयावर बोलू शकतो, पण वेळेची मर्यादा आहे आणि आपल्याही समाजाला चांगलं जास्त ऐकायची सवय नाही. वाईट बघा, या जगामध्ये कुठं दारू पिण्याचा क्लास शिकवला घेतला जाईल, मटका लावण्याचा क्लास घेतला जाईल, आमच्याकडे असे काही क्लास बघितले का तुम्ही? पण आपल्या देशामध्ये चांगल्यासाठी चांगलं ऐकायची मानसिकता नाही, पण ही आपल्याला मानसिकता बदलावं लागेल. आणि ते कार्य या सोशल मीडियावर मी करत आहे. जशी माझी जबाबदारी, हा विचार मला कळाला की सत्य तुमच्याबरोबर मांडण्याची माझी जबाबदारी आहे. आणि हे सत्य नाही का, पुणे महानगरपालिका तुम्ही सांगितलं की एवढे उमेदवार आहेत, एवढे निघाले हे रिंगणामध्ये एक हजार एकशे त्रेपन्न उमेदवार रिंगणात आहेत. तर विचार करा तुम्ही. तर आता आपल्याला सत्यानाश करायचा का संविधान आपला हक्क अधिकार बजाव हे करून गुलाम बनण्यापेक्षा रणामध्ये लढून आपली ही लढाई विचाराची आहे. रक्ताचा एकही थेंब न सांडता आपण ही लढाई जिंकू शकतो. फक्त गरज आहे आपल्याला आपल्यातला अहंकार बाजूला सोडून, जात धर्म बाजूला सोडून एकत्र येण्याची आणि भारत मुक्ती मोर्चाला, बामसेफला साथ सहयोग द्या, यात आपला विजय आहे. जय मूलनिवासी.